भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा कवाड खुर्द येथे नुकताच पदवीधर शिक्षिका सौ नंदा उदय फुलपगारे यांचा सेवापूर्ती व अठ्ठावन्नवा जन्मदिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या सेवापूर्ती सत्कार व अठ्ठावन्नव्या जन्मदिन सोहळ्याला भाजपा भिवंडी तालुका ग्रामीण उत्तर मंडळाचे विद्यमान अध्यक्ष निलेशजी दादा गुरव व त्यासोबतच शाळा व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष प्रशांतजी डोंगरे यांची विशेष अशी उपस्थिती होती. विशेष म्हणजे सेवापूर्ती सोहळ्याला अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर उदय भास्कर फुलपगारे फुलपगारे परिवार आणि दुसाने परिवार यांच्या वतीने सर्व आलेल्या मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील पार पडले. शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून सौ नंदा उदय फुलपगारे पदवीधर शिक्षिका यांचा देखील सन्मान करण्यात आला. त्यासोबत गावातील ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने या सेवापूर्ती सोहळ्याला उपस्थित होते. विशेष करून संपूर्ण फुलपगारे व दुसाने परिवार मोठ्या संख्येने एकत्रित झाले होते. उपस्थित सर्व कुटुंबातील व्यक्तींनी, त्यासोबतच शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी सर्वांनीच सौ नंदा उदय फुलपगारे पदवीधर शिक्षिका यांच्या कार्याचे कौतुक केले व त्यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. विशेष म्हणजे भाजपा भिवंडी तालुका ग्रामीण उत्तर मंडळाचे अध्यक्ष निलेशदादा गुरव व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांतजी डोंगरे यांच्या माध्यमातून त्यांचा भव्य असा सन्मान देखील करण्यात आला.
आदरणीय नंदा मॅडम फुलपगारे तसेच उदय सर, मंचावर उपस्थित या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांतजी डोंगरे, माजी केंद्रप्रमुख Godse sir, Dukle sir, Patil sir, तसेच मधुकरजी गुरव, विनोद भुईर, सचिन सोनावणे, प्रतीक सोनावणे, अजय ठाकरे, व्यासपीठावर सर्व मान्यवर तसेच शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्र, बंधू भगिनींनो, खरं तर आपल्याला माहीतच आहे की आजचा काळ हा नोकरी करणे म्हणजे एक सामान्य गोष्ट राहिलेली नाही. हा काळ आणि त्याच्यामध्ये सरकारी नोकरी ही तर अकठीणच आहे, कठीणच आहे एकदम. म्हणजे सरकारी नोकरी करणे हे सामान्य राहिलेलं नाही. आणि याच्यामध्ये मॅडमनी अविरतपणे एवढी वर्ष सेवा केली आणि तेही कुठल्याही प्रकारचं आपल्या नोकरीला डाग न लावता त्यांनी जी सेवा केलेली आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि खरोखर अशा व्यक्तिमत्वाचं संयमी आणि शांत अशा स्वभावाच्या आपल्या मॅडम यांचा सत्कार करण्याची संधी आज आम्हाला इथे मिळते. आम्ही त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आम्हालाही अभिमान वाटतो. खरं तर मॅडम आता खंदारे मॅडमनी मगाशी सांगितलं, शिक्षक जर बघायचा असेल तर तुम्ही एकदा शाळेत या, ग्राउंडवर या. पण मी त्याही पलीकडे सांगतो का शिक्षक हा एक शब्द नाही, शिक्षक हा एक शब्द नाही तर तो भविष्य घडवणारा एक थोर संकल्प आहे आणि तो संकल्प आदरणीय आपल्या फुलपगारे मॅडम यांनी यांच्या सेवेने अविरतपणे पार पाडलेला आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. खरोखर आजपर्यंत आजपर्यंत असा कधी नाही तो सोहळा सेवापूर्ती सोहळा या प्रांगणात कधी झाला नव्हता आणि तो आज या ठिकाणी सर्वात मोठा सेवापूर्ती सोहळा इथे झालेला आहे आणि त्याचे आम्ही साक्षीदार आहोत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि मॅडम बद्दल बोलायचं झालं तर कधीच असं कधी अशा काय म्हणतात रागाने कधी दिसल्या नाही, कधी हसरा चेहरा, कधी आपण येऊन एकदम चांगल्या प्रकारे शिकवताना दिसतील. आणि मॅडम मगाशी बोलले का मला कधी कोणाचा या गावात त्रास झाला नाही, पण मॅडम त्रास होईल का? तर तुमचा स्वभाव तसा मुलामध्ये आहे की तुम्हाला कोण बोलणार, तुमचा जो कर्तव्य आहे तुम्ही अगदी अगदी जबाबदारीने पार पाडलेला आहे. खरोखर तुमची कमी आम्हाला नेहमीच भासेल. आणि कसा असावा शिक्षक, कसा असावा, खरोखर एक उत्तम मूर्तिमंत उदाहरण आहे की स्वतः शिक्षक असून त्यांनी आपल्या शाळेसाठी काहीतरी करावं म्हणून त्यांची नेहमी दोन्ही उभयतांची धडपड असते. अनेक एन जी ओ गाठून शाळेसाठी काय मदत लागेल ती ती मदत देण्यासाठी खूप धडपड करणारी व्यक्ती आहेत आणि म्हणून अशा व्यक्तींना मी सलाम मी आदराने नमन करतो. आणि मॅडम तुम्ही सांगितलं, आमच्या अध्यक्षांनी तुम्हाला मगाशी सांगितलं की आज तुम्ही रिटायर जरी झाल्या असल्या तरी तुम्ही उद्यापासून या, ही आमची मनापासून इच्छा आहे. आणि ते याला म्हणतात व्यक्तिमत्व. त्यांनी ते लगेच मान्य केले की मी येईन, म्हणून जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. आणि खरोखर आपल्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आपण येणाऱ्या काळामध्ये आपली स्वतःची काळजी घ्या. नोकरी व्यतिरिक्त खूप आपण बिझी होतात, आता स्वतःकडे पण थोडं लक्ष द्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि सॉरी, भोईर मॅडमनी सांगितलेलं आहे की तुम्ही काहीतरी बनवता खूप चांगल्या, तर जरा पुढच्या वेळी येताना आम्हाला काहीतरी घेऊन या. धन्यवाद.
श्री निलेश गुरव साहेब व सन्मान्य व्यासपीठ व सर्व विद्यार्थी मित्रांचे मी जिल्हा परिषद केंद्र शाळेकडून स्वागत करतो. नंदा मॅडमबद्दल बोलायचं झालं तर त्या दोन हजार चौदा साली या शाळेत रुजू झाल्या व मी दोन हजार पंधरा साली या शाळेचा अध्यक्ष म्हणून काम बघण्यास सुरुवात केली. तेव्हापासून त्यांचं मी काम बघतोय. त्या खूप अतिशय प्रामाणिकपणे या शाळेसाठी काम करण्यात त्या अतिशय प्रामाणिकपणे या शाळेसाठी काम करतात. विद्यार्थ्यांना आपलं समजून आणि वेळेची मर्यादा न पाळता त्यांनी या शाळेसाठी काम केलेलं आहे. आपण या शाळेची जी डेव्हलपमेंट बघताय ती मान्य श्री निलेशदादा गुरव, मी तसेच नंदा मॅडम, उदय सर व बाकी शिक्षक असतील या सर्वांनी मिळून या शाळेसाठी अतिशय परिश्रम घेतलेला आहे व दोन हजार पंधरापासून त्या दोन हजार पंचवीस या साला जवळपास दहा वर्षे गेली तेव्हा या शाळेचं स्वरूप आज आपणास बघायला मिळत आहे. नंदा मॅडमबद्दल बोलायचं झालं तर खूप काही बोलण्यासारखे आहे, पण वेळेची मर्यादा आपल्याला आहे, कारण की भरपूर उशीर झालेला आहे, मुलांना माझ्यामध्ये भूक लागलेली आहे, ते सारखं तिकडे बघतायत. तर मी थोडक्यात सांगेन की मागे मॅडम बोलल्या की नंदा मॅडम आता रिटायर होतात, तर माझी ग्रामपंचायत कवाड, शाळा व्यवस्थापन समिती कवाड व सर्व ग्रामस्थांतर्फे नंदा मॅडमना मी विनंती करतो की आपण मुलांचं हित लक्षात घेता सध्याचं चालू वर्षाचं आपण शिक्षण इथे मुलांना मार्गदर्शन करावं, जेणेकरून त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांना मनापासून विनंती आहे की त्यांनी शाळेमध्ये आपला शक्य असल्यास जरूर या व चालू वर्ष हे कंप्लीट करा. व याच्याही पुढे आपली जर इच्छा असेल तर आपल्या शाळेची इमारत व दालन आपल्यासाठी नेहमी खुलं आहे. आपल्यासाठी नवीन आज आनंदाची बातमी अशी देतो की आपल्या शाळेसाठी अजून आपण दोन नवीन वर्गखोल्या मंजूर केलेल्या आहेत, तर तिथे बसून आपण नवीन काय एक्स्ट्रा क्लासेस वगैरे काही उपक्रम सुरू करू शकतो. धन्यवाद. पुन्हा एकदा मी नंदा मॅडम व उदय सरांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या शाळेत खूप मेहनत घेतलेली आहे. उदय सरांबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी जवळपास तीन वर्षासाठी तीन वर्ष या शाळेसाठी मोफत शिक्षण दिलेलं आहे. दोन हजार माझ्या मते दोन हजार वीस ते तेवीस या सालापर्यंत त्या शाळेत रुजू नसताना देखील त्या शाळेत आपल्या शिकवण्यासाठी येत होते. तर असे शिक्षक खूप कमी भागात मिळतात की कोणताही एक रुपया न घेता त्यांनी एक विद्यादान या सर्व मुलांसाठी केलेलं आहे. त्यांचंही मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. ते या शाळेत जेव्हा नव्हते तरी शालेय जी काही कामं असतील मी त्यांना कधीही फोन केला त्या मला नाही म्हणाले नाही. रात्री नऊ वाजो दहा वाजो शाळेचे जे काही कार्यक्रम असतील त्यासाठी लागणाऱ्या ट्रॉफीज असो, त्याचं प्लॅनिंग असेल, इतर काही गोष्टी असतील, प्रत्येक गोष्टीत त्यांनी मला साथ दिलेली आहे. तर या दाम्पत्याचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो व त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. तसेच त्यांचा आज अठ्ठावन्नवा जन्मदिन सोहळा आहे, त्यांना याबद्दल मी त्यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. व एक अजून एक तुम्हाला सांगण्यास मला आनंद होतोय की पुढच्या वर्षी आपल्या कवाड शाळेला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो व अजून आपली शाळा चांगली नावारूपास येईल यासाठी आम्ही सर्व मिळून प्रयत्न करू. पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
आदर म्हणून मी काही दोन शब्द बोलत आहे. ह्या शाळेत आल्यानंतर खूप सारे विद्यार्थी आणि विद्यार्थी, इथला परिसर, इथला समाज, त्यांच्यातला अज्ञान, या सगळ्यांचा अभ्यास आम्हाला करावा लागतो आणि ते सगळं करून हे विद्यार्थी घडवताना खूप अडथळे आले. आणि हे अडथळे येत असताना आम्हाला शासकीय अडथळे पण खूप होते. बऱ्याच साऱ्या गोष्टींना आम्हाला तोंड द्यावं लागत होतं. त्यात आमच्याकडे कसं आहे की आम्ही एकच असं धरून चालत नाही. आता संस्थांमध्ये कसं आहे, जिथे आपण लागलो तिथेच रिटायर होतो, तसं आमच्याकडे होत नाही. त्यामुळे एक तीन तीन चार चार वर्षांनी बदल होत असतात. येणार बसलेलं राज्य उधळत असतं, पुन्हा ते बसवावं लागतं आणि ते बसवण्यासाठी कदाचित देवाची मर्जी असेल मला इथे थांबावं लागलं. मी अभिमानाने सांगते की खूप सारं पचवलंय मी इथे. आनंद दुःख दोन्ही गोष्टी मी इथे पचवल्या आहेत, पण कधी कोणाकडे तक्रार केली नाही. अगदी काही थोड्याफार गोष्टी असतील तर मला वाटते मी त्या मनातल्या गोष्टी आमच्या अध्यक्षांना अगदी माझ्या मुलासारखं त्यांना मी माझ्या मनातल्या गोष्टी सांगितल्या की सर मला हे नाही सहन होत, कारण खूप साऱ्या अपमानित कधी कधी व्हावं लागतं. जेव्हा आपण कार्य करत असतो, पुढे जात असतो, कोणाला आनंद होतो, कोणाला दुःख होतं आणि दुःख होतो तो नेहमीच अडथळा निर्माण करतो. पण त्या अडथळे पार करण्यासाठी सरांनी अगदी योग्य अशी साथ मला दिली आणि म्हणूनच आज इथपर्यंत अगदी म्हणजे आनंदाने आज शाळा व्यवस्थापन कमिटी आपल्याला निरोप देते. एवढा मोठा आनंदाचा दिन माझ्या आयुष्यात येईल असं मला वाटलं नव्हतं आणि खरंच खूप सुंदर वाटलं या सगळ्यांनी इथे येऊन माझ्यासाठी वेळ दिला. त्यांच्याकडे वेळ नाहीये, मोलाचा वेळ त्यांनी मला दिला, त्यामुळे खरं म्हणजे त्यांचे खूप खूप धन्यवाद म्हणते मी.
घरी देत होते आणि पगार मात्र महिन्याचा घेत होते. पण आता पूर्ण मॅडम या ठिकाणी बसलेले आहेत, पण पगार मात्र त्यांना आता अर्धा मिळणार. ही वस्तुस्थिती आहे ना मॅडम, ही वस्तुस्थिती आहे ना. तुमच्या तुम्हाला सांगायचं पुन्हा एवढंच वाटेल की आज तुमचे वडील नाही तुमच्यामध्ये, कारण आजचा हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये तुमची आई आलेली आहे, तुमचे वडील नाही आहेत. आईच्या उदरात जन्म घेताना नऊ महिने नऊ दिवस पुरेसे असतात. आईच्या उदरात जन्म घेताना नऊ महिने नऊ दिवस पुरेसे असतात. पूर्वी असं चालत होतं, एखादी माता गरोदर राहिली की तिची सोनोग्राफी व्हायची आणि सोनोग्राफीमध्ये सांगितलं जात होतं की मेल आहे की फिमेल आहे, मुलगा आहे की मुलगी आहे त्यावेळेस सांगत होते. पण आता ती प्रथा राहिली नाही, आता ती प्रथा राहिली नाही.
आता ती प्रथा राहिली का? आता ती प्रथा राहिली नाही. पूर्वी रिक्षावर सुद्धा लिहिलं जात होतं, मुलगी शिकली प्रगती झाली. आता ती प्रथा राहिली नाही. मुलगा मुलगी एक समान. आज या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करताना उत्तर मंडळाचे अध्यक्ष निलेश गुरव साहेबांच्या माध्यमातून सरस्वतीचं पूजन केलं. त्यानंतर ज्या शाळेच्या पहिल्या मुख्याध्यापिका होत्या सावित्रीबाई फुले, या सावित्रीबाईंना ज्योतिबा फुलेंनी घरापासून जेव्हा वंचित केलं, मुलीपासून आणि चुलीपासून, तेव्हा कुठे स्त्री घराच्या बाहेर जायला लागली. आणि तुम्हाला आजचा जो दिवस पाहायला मिळतोय ना, आजचा दिवस जो तुम्हाला बघायला मिळतोय, नंदा फुलपगारे मॅडम आज जवळजवळ त्यांनी सत्तावीस वर्षाची सेवा केलेली आहे शाळेसाठी. ती सेवा खरोखर आज तुमच्या तुमचं जे प्रेम आहे ते या ठिकाणी बघायला मिळतंय.
विद्यार्थी प्रिय अशा त्या मॅडम आहेत, ज्याला आपण हाडाचा शिक्षक म्हणतो, तर त्या हाडाच्या शिक्षिका आहेत. मुलांमध्येच त्या फक्त मुलं ही ईश्वर आणि मुलं ही सेवा अशा मानणाऱ्या या आमच्या नंदा मॅडम आहेत. अगदी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या. मी त्यांना कधी कधी हसायचो की मॅडम रजा टाका, आराम करा, परंतु त्या आजच्या दिवसापर्यंत, शेवटच्या दिवसापर्यंत रजा त्यांनी घेतली नाही. याचं कारण असं की त्या म्हणायच्या मला की सर मी रिटायर झाल्यानंतर मग घरीच राहणार आहे, पुन्हा मला या मुलांमध्ये येता येणार नाही. तर मुलांच्या प्रती असलेली ही निष्ठा, एका शिक्षकाची निष्ठा ही अतिशय आदर्शवत आहे. नंदा मॅडमचं जीवन हे आदर्शवत आहे. चांगलं काम कसं करायचं, व्यवस्थित कसं करायचं हे त्यांच्याकडनं मला शिकायला मिळालं आणि खूप चांगलं सहकार्य त्यांचं मला मिळालं. आज असं मी एक व्यक्त करतो की त्यांची आठवण आम्हाला नेहमी येत राहील.
वेळ जर आलीच तर मी त्यांना स्वतःला रडताना पाहिलेले आहेत संयमापायी. या शाळेत अशी वेळ होती की त्या रडत सुद्धा होत्या, पण संयम ठेवून त्या रडत होत्या, प्रतिकार करत नव्हत्या. अतिशय संयमी. दुसरा त्यांच्याकडे एक शब्द आहे, मी वापरणार आहे, प्रमाण. प्रमाणात बोलणं, प्रमाणात राहणं. प्रमाण हा शब्द मी त्यांच्याकडून असा घेतला की कुठेही तुम्ही तो शब्द लावा, प्रमाणात, प्रमाणात बोलावं, प्रमाणात राहावं, प्रमाणात खावं. एकच शब्द पण सगळ्या ठिकाणी योग्य असा बसतो. आणि पहिला मी त्यांच्यासाठी शब्द वापरला होता तो संयम. उदय सरांची माफी मागेन, घरी किती संयमी असतील मला माहिती नाही, इथे मी तुमची माफी मागेन की तिथलं मला माहिती नाही, पण या क्षेत्रात या प्रांगणात कार्यरत असताना तरी त्यांच्याकडं संयम हा शब्द नक्कीच होता. पुन्हा मी उदय सरांना सांगेल की सर, आपल्या शरीरयष्टीकडे बघितलं आणि मॅडमच्या संयम शरीरयष्टीकडे जर बघितलं तर मॅडमकडं संयम जरूर होता, कारण तुमच्याकडे बघितलं का तुम्ही एकदम खात्यापित्या घरचे वाटताय, म्हणजे तुमच्या मागे काय मॅडमची इडापिडा नव्हती, म्हणजेच संयमी आहेत हा शंभर टक्के शब्द बसतोय.
डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असा मॅडमचा स्वभाव आहे. त्या नेहमी अतिशय शांत असतात आणि दुसऱ्यांचं म्हणणं ऐक ऐकून घेतात. खरंच त्यांचा हा स्वभाव खूप छान असा आहे, त्याचं कौतुकच आहे. आणि अजून एक मी छोटीशी घटना सांगेन की एक पाच सहा वर्षापूर्वी मी जेव्हा कवाड केंद्रात पारिवली शाळेत होते त्यावेळेसची गोष्ट, शाळेसाठी फर्निचर खरेदी करण्यासाठी मी गेली होती. आमचे अध्यक्षही होते आणि तिथे फुलपगारे सर यांची भेट झाली. सरांनी मला आग्रह करून ते घरी घेऊन गेले आणि मॅडमनी बनवलेला अतिशय रुचकर असे पदार्थ मी खाल्ले. मॅडमच्या हाताला खूप सुंदर चव आहे हे मला इथे सांगायचंय. त्या जशा उत्कृष्ट शिक्षिका आहेत तशा अतिशय चविष्ट असे पदार्थ त्या बनवतात. आणि मॅडम तुम्हाला तुमच्या हातची ती चव अजूनही माझ्या जिभेवर आहे असं म्हणेन. पुन्हा नक्कीच मी तुमच्या घरी येईन ती चव घेण्यासाठी. तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचं.
ते मध्ये नाही आपल्याला मिळेल. अरे दुसरं तुमचं हिसकावून घेतोय, नाही आपल्याला मिळेल. अरे आप-, त्याचं नकोय, पण इतका समाधानी माणूस, म्हणजे मला माझ्या आयुष्यात जो माणूस मिळाला तो आनंदी मिळाला असं म्हणणार नाही मी, समाधानी मिळाला. का जगातला खूप दुर्मिळ असं समाधान मिळणार. म्हणजे मी बीपीएड झालो, बीएड झालो, मला पूर्ण वेळ नोकरी नाही मिळाली. मी माझा छोटासा फायबरचा व्यवसाय सुरू केला. महिन्याला नाही म्हटलं तरी त्या काळात पण कोविडच्या आधी मला दोन एक लाख रुपये महिन्याला मिळत होते. पण माझ्यामध्ये जो किडा होता ना शिक्षकाचा, तो काही मरत नव्हता. आणि मी ज्या बीपीएडला ऍडमिशन घ्यायचं ठरवलं त्या व्यक्तीला तर माहिती आहे की नाही माहीत नाही, मी त्यांच्याकडे गेलो होतो. मला शिक्षक म्हणत बीपीएडचा फॉर्म भरू का ना भरू, तर म्हटलं माझा शिक्षक आहे, पेशा आहे, मला आवडतो, पण क्रीडेविषयी मला काही आवड नाही आहे. पण त्यांनी मला म्हटलं अरे शिक्षक व्हायचं ते एक विषय आपण क्रीडाचे शिकवायचं, वर्गात तर शिकवायलाच मिळणार आहे. मग त्यांनी मला एक मन-, कान मंत्र दिला होता. तो मंत्र दिला होता तिचाच भाऊ, मोठा भाऊ सुरेंद्रनाथ दुसाट, त्यांना आम्ही आदरणीय सगळेजण त्यांना भाई असं म्हणतो. त्यांनी मला एकच वाक्य म्हटलं होतं, की शिक्षक होशील तर शिकवण्यापेक्षा ह्या हृदयातलं त्या हृदयात जर तुला ओतता आलं तर तू यशस्वी होशील. आणि मला वाटतं आज मी तशा अर्थाने यशस्वी झालोय. बरेच विद्यार्थी भेटतात. आज मी दांडेकर शाळेमध्ये फक्त काहीतरी सोळा सतरा महिने झाले असतील, इथे मॅडम आहेत, आणि आज मी त्यांच्यामध्ये जणू काही वीस वर्ष त्यांच्यामध्ये असा वावरतो, कारण ते माझ्यातही काही पोटेन्शियल असेल आणि त्या शाळेचं जे वातावरण आहे इतकं जबरदस्त आहे की प्रत्येक जण एकमेकांना समजून उमजून आणि पुढे जायला कसं करता येईल अशा प्रकारची मदत करणारी सगळी माणसं आहेत. त्यामुळे माझा हा उत्साह कायम वाढत.